अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, अखंड आपल्या घरात माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपण्यासाठी आणि घरामध्ये पैशांचा ओघ वाढण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. बघा, फक्त एक शुक्रवार दिव्यात ही एक वस्तू अर्पण करा. पुढचा शुक्रवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण काम झालंच म्हणून समजा. हा एक दिवा तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मीला प्राप्त करेल. हा एक दिवा तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्र्याला संपवून टाकेल. बघा, <clears throat> हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी, सायंकाळच्या वेळी, सांज वेळी, ज्याला लक्ष्मी प्राप्तीची वेळ म्हणतो, या वेळात करायचा आहे. 6च्या पुढे तुम्ही 8च्या आतमध्ये कधीही करू शकता. याच्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कुठलाही घरामध्ये एक्स्ट्रा असेल तो घ्या किंवा मातीची पणती घ्या किंवा कणकेचा बनवून घ्या. आपल्या घराच्या आतमध्ये जी उत्तर दिशा असेल, ज्याला उत्तर भाग असं म्हणतो, या उत्तर दिशेला तुम्हाला एक छोटा देवीचा फोटो किंवा एक माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर चौरंगावरती किंवा एक पाटावरती तुम्हाला ही मूर्ती किंवा हा फोटो ठेवून द्यायचा आहे. आणि त्याच्यासमोर एका प्लेटमध्ये तांदळाचं आसन घालून, म्हणजे एका प्लेटमध्ये एक मूठभर तांदूळ घालायचे आणि त्या तांदळाच्या वरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये फुलवात जी असते, गोल कापसाची वात, ही फुलवात घालायची आहे आणि या दिव्यामध्ये शुद्ध तूप घालायचं आहे. ठीक आहे. बघा, उत्तर दिशा ही धनाची दिशा मानली जाते. उत्तर दिशा ही साक्षात लक्ष्मीची मानली जाते. जेव्हा तुम्ही उत्तर दिशेला म्हणजे माता लक्ष्मीची जी दिशा आहे त्या दिशेला माता लक्ष्मीचा फोटो ठेवून त्याच्यासमोर हा दिवा लावाल, त्या क्षणात माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल. आणि आजचा जो उपाय म्हणजे शुक्रवारचा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो माता लक्ष्मीला प्रसन्न करणारच आहे. ठीक आहे. आता ही वात म्हणजे ही फुलवात प्रज्वलित केली की त्याच्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एका छोट्याशा वाटीमध्ये एक छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्या छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला 21 लवंगा घ्यायच्या आहेत. मोजून फुलवाल्या असणाऱ्या अख्ख्या 21 लवंगा घ्यायच्या.
त्यातील एक लवंग घ्यायची, त्या लवंगला अत्तर लावायचं, सुगंधी असणारं अत्तर लावायचं. कुठलंही हिना अत्तर असेल, गुलाब असेल, मोगरा असेल, जे अत्तर असेल ते अत्तर तुम्हाला त्या लवंगाला लावायचं आहे आणि त्याला तुम्हाला थोडीशी हळद लावायची आहे. हळद आणि अत्तर लावून झालं की त्याच्यानंतर ते फुलवालं लवंग उजव्या हातात घ्यायचं, इच्छा व्यक्त करायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीचं स्मरण करायचं आणि तुमचे जे गुरु आहेत, आता सगळ्यांचेच गुरु श्री महाराज, आपले श्री स्वामी समर्थ महाराज असतील तर श्री स्वामी समर्थ हा एक मंत्र म्हणायचा. अगोदर माता लक्ष्मीचा मंत्र ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, कुलदेवीचा मंत्र म्हणा. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर नवारण मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय हा मंत्र म्हणा आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ हा मंत्र. तीनही सेवा केल्या की त्याच्यानंतर ते लवंग त्या दिव्यात अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायचं, इच्छा व्यक्त करायची. इच्छा व्यक्त केल्यानंतर पुन्हा हे जे लवंग आहे ते लवंग त्या दिव्यात अर्पण करायचं. पुन्हा तिसरं लवंग घ्यायचं, हळद लावायची, अत्तर स्प्रेड करायचं, ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः, त्याच्यानंतर ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय आणि श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, तीनही सेवा करून ते अभिमंत्रित केलेले लवंग त्या दिव्यात अर्पण करायचं. अशा 21च्या 21 लवंगा अत्तरात मिक्स करून हळद लावून माता लक्ष्मीचं, कुलदेवीचं आणि गुरूंचं स्मरण करून तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचे आहे. याच्यानंतर हा दिवा रात्रभर आपल्या घरातील उत्तर दिशेला असाच पेटता ठेवायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमचं स्नान बिन सगळं काही आवरलं की त्याच्यानंतर सगळ्यात पहिले दिव्याच्या खाली ठेवलेलं जे आसन आहे, म्हणजे ज्या तांदूळ आहेत यातील थोडे थोडे तांदूळ घराच्या आतल्या 4 कोपऱ्यांना तुम्हाला असे शिंपडायचे आहेत, म्हणजे टाकायचे आहेत आणि राहिलेले जे तांदूळ आहे ते घराच्या बाहेर निघून पशुपक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. त्याच्यानंतर त्या दिव्यात अर्पण केलेल्या ज्या 21 लवंगा आहेत ह्या सगळ्या लवंगा काढून घ्यायच्या. ठीक आहे, एखादा टिश्यू पेपर असेल किंवा साधा पेपर असेल तर त्या पेपराला त्या लवंगा अशा थोड्या पुसून घ्यायच्या, म्हणजे त्या लवंगांमध्ये असणारं जे तेल आहे ते थोडंसं बाजूला होईल. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत या लवंगा आपल्याला एका लाल रंगाच्या कापडात ठेवायच्या आहेत. म्हणजे एक लाल असं फडकं घ्या, त्याच्यामध्ये ह्या लवंगा घाला आणि त्याला एक अशी घट्ट गाठ मारा आणि 21 लवंगाची ही जी पोटली तयार होईल ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला टांगून द्या. पुढचा शुक्रवार येईल किंवा कधी तुम्हाला असं वाटलं 6 महिन्यात, 5 महिन्यात, 4 महिन्यात, 3 महिन्यात किंवा एका महिन्यात पुन्हा हा उपाय करावा. त्यावेळेस काय करायचं, ह्या लवंगा काढायच्या, मुख्य प्रवेशद्वारावरून ही पोटली काढायची, सांगितल्या पद्धतीने याच लवंगा वापरून पुन्हा त्या दिव्यात अर्पण करायच्या, त्या अभिमंत्रित करायच्या आणि पुन्हा त्याची पोटली करून मुख्य प्रवेशद्वाराला ते टांगून ठेवायच्या. लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी गोष्ट आहे. जेव्हा शुक्रवारच्या दिवशी एक एक लवंग तुम्ही त्या दिव्यात अर्पण कराल, अभिमंत्रित कराल, तेव्हा त्या ज्या लवंग आहेत त्यामध्ये एक शक्ती, माता लक्ष्मीची एक ऊर्जा येईल. बघा, माता लक्ष्मी लवंगाच्या सुगंधाने त्या ठिकाणी असदृश्य रूपाने का होईना पण ती प्रसन्न असते. जेव्हा अभिमंत्रित केलेल्या ह्या ज्या लवंग आहेत ह्या तुम्ही एका कापडात बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही टांगून ठेवाल तेव्हा तुमच्याकडे माता लक्ष्मी नेहमी आकर्षित राहील. न येणारा पैसा यायला लागेल, अडलेले पैशांचे मार्ग किंवा बंद झालेले पैशांचे मार्ग खुले होतील, लक्ष्मीची अखंड प्राप्ती होत जाईल, इच्छित मनोकामना पूर्ण होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये पैशांसोबत सुख, समृद्धी, ऐश्वर्यही येईल. बघा, लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा असं नाही, तर ज्या घरात सुख असतं, ज्या घरात समाधान असतं, ज्या घरात आनंद असतो, ज्या घरातील व्यक्ती एकमेकांशी सुखाने राहत असतात, एकोपाने राहत असतात, खरं तर खरी लक्ष्मी त्या घरात असते. पैसाही असावा आणि सुखही असावं. नुसता पैसा असून फायदा नाही, जर सुख नसेल तर त्या पैशांचा काहीच उपयोग नाही. या उपायाने तुमच्या घरामध्ये जे वातावरण आहे ते नेहमी प्रफुल्लित, सुगंधित, ज्याला आपण म्हणतो की प्रसन्न राहील. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरात एखादा व्यक्ती येतो तर तो चांगल्याच विचाराने येतो असं नाही. बऱ्याच लोकांच्या मनात आपल्याबद्दल निगेटिव्ह थॉट असतात. घराच्या प्रवेशद्वार खरं तर आपलं सगळं काही ठरवत असतो की तिथूनच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आणि तिथूनच आपल्या घरात पॉझिटिव्हिटी येत असते. जेव्हा एखादा व्यक्ती त्या घरातून आपल्या घरात पॉझिटिव्हिटी घेऊन येतो तेव्हा घर सकारात्मक होतं आणि जेव्हा एखादा व्यक्ती आपल्या त्या उंबरठ्यावरून आपल्या घरात निगेटिव्हिटी घेऊन येतो तेव्हा आपल्या घरातील वातावरण नकारात्मक होतं. पण जेव्हा ही लवंगांची पोटली तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला टांगाल तेव्हा कोणी कसल्याही विचाराने आपल्या घरात आला काहीच फरक पडणार नाही. घरामध्ये सतत सकारात्मक वातावरण येत राहील, घराचा वाईट शक्तींपासून नेहमी संरक्षण होत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. सगळ्यांनी आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.